आकाशवाणी मुंबई नमस्कार मी शैलेश मोहिते प्रादेशिक बातम्या देत आहे आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आज सर्वत्र विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत महिला दिनाचं औचित्य साधून स्वयंपाकाच्या गॅसचे दर प्रति सिलेंडर शंभर रुपयांनी कमी केल्याची घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली आहे या निर्णयामुळे महिलांचं दैनंदिन आयुष्य सुकर होईल तसंच कोट्यवधी कुटुंबांना आर्थिक दिलास मिळेल आणि पर्यावरण संरक्षणात हातभार लागेल असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी शुभेच्छा दिल्या आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय मंत्री आणि अनेक मान्यवरांनी महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या असून महिला शक्तीचा गौरव केला आहे प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या आणि लेखिका सुधा मूर्ती यांची राज्यसभेवर सदस्य म्हणून नियुक्ती झाली आहे सुधामूर्ती यांच्या नियुक्तीबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाज माध्यमावर ट्विट करत त्यांचं अभिनंदन केलं आहे सुधामूर्ती यांची राज्यसभेवर नियुक्ती झाल्याचा मनस्वी आनंद होत असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे सुधाजींनी सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात केलेलं काम प्रेरणादायी आहे राज्यसभेतील त्यांची उपस्थिती ही महिला शक्तीचं द्योतक असल्याचं नमूद करत प्रधानमंत्री मोदी यांनी सुधामूर्ती यांना शुभेच्छा दिल्या आहेत राज्यात महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम होत आहेत अकोला पोलीस दलात आज दामिनी पथकाची स्थापना आणि मोठा विस्तार करण्यात आला असून चौतीस दुचाकी वाहनांचा समावेश नव्यानं या पथकात करण्यात आला आहे शाळा महाविद्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी युवती आणि महिलांना टवाळाखोरांचा होणारा त्रास रोखण्यासाठी हे पथक काम करील परभणी आणि नांदेड इथं आज जागतिक महिला दिनानिमित्त नवमतदार युवती आणि महिलांसाठी जनजागृती रॅली काढण्यात आली तसंच विविध क्षेत्रात विशेष कामगिरी बजावणाऱ्या महिलांचा सन्मान केला जात आहे नंदुरबार जिल्हा परिषदेत जिल्ह्यातील पंचवीस कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला महाशिवरात्रीचा सण आज राज्यात सर्वत्र उत्साहानं साजरा होत आहे त्र्यंबकेश्वर घृणेश्वर औंढा नागनाथ परळी वैजनाथ या शिवमंदिरांमध्ये तसंच गावोगावच्या देवालयांमध्ये दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासून रांगा लावल्या आहेत अनेक ठिकाणी जत्रा भरल्या आहेत राज्यात ठिकठिकाणच्या आमच्या वार्ताहरांनी त्याच्या बातम्या दिल्या आहेत हिंगोली जिल्ह्यात औंढा नागनाथ इथं काल मध्यरात्री एक वाजता आमदार संतोष बांगर तहसीलदार हरीश गाडे मंदिर संस्थांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत श्री नागनाथाची पूजा करण्यात आली त्यानंतर नागनाथाचं मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं पुणे जिल्ह्यात भीमाशंकर वेरुळचं घृष्णेश्वर नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर आणि पळळी वैजनाथ या राज्यातल्या इतर ज्योतिर्लिंगांच्या मंदिरांमध्ये भाविकांनी गर्दी केली आहे आणि महाशिवरात्र भक्तिभावानं उत्साहात साजरा होत आहे समाजमाध्यमांवर प्रभावशाली ठरलेल्या सोशल इन्फ्लुएन्सर्सकडे देशाची सन्मानवर्धक प्रतिमा निर्माण करण्याची क्षमता असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे प्रस्थापित कलाविष्कार माध्यमांच्या मार्गानं न जाता समाजमाध्यमांची नवी वाट चोखाळणाऱ्या सर्जनशील व्यक्तींनी आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नवी दिल्लीच्या भारत मंडपमध्ये क्रिएटर्स अर्थात नवसर्जन पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं त्यावेळी ते, ते बोलत होते आधुनिक समाजमाध्यमांवर आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवणाऱ्या प्रभावी व्यक्तींचा त्यात समावेश आहे भारताची समृद्ध परंपरा आणि संस्कृतीचा गौरव वाढवणारा मजकूर तयार करून समाज माध्यमांवर प्रसारित केल्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी त्यांची प्रशंसा केली नवमतदारांसाठी मेरा पहला वोट देश केली हे मतदार जागरूकता अभियान सरकारनं सुरू केलं आहे पहिल्यांदा मतदान करणार असलेल्या परभणीच्या अनिता म्हस्के हिने इतर मत नवमतदारांना आवाहन केलं आहे माझं नाव अनिता प्रकाश मस्के मला भारतीय राज्य घटनेने मतदान करण्याचा अधिकार दिला आहे आणि तो मी केंद्रावर जाऊन बजावणार आहे मी पण मतदान करणार आहे आणि तुम्ही पण करावं मी तुम्हाला असं आव्हान देते हिमाचल प्रदेशात धर्मशाला इथं सुरू असलेल्या मालिकेतल्या पाचव्या आणि शेवटच्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं आज दुसऱ्या दिवशी चहापानापर्यंत इंग्लंडवर पहिल्या डावात एकशे अठ्ठावन्न धावांची आघाडी घेतली रोहित शर्मा आणि शुभमन गिल या दोघांनी आज आपापली शतकं पूर्ण केली नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार गंगाराम ठक्करवाड यांचं आज पहाटे निधन झालं ते पंच्याऐंशी वर्षांचे होते याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार